मम्मी ठेव फोन.
काय म्हणते बघा, या इकडे या घरात, इकडे या तुम्ही.
मम्मी
तुम्ही या.
लागली. हॅलो गाईज, कशा आहात सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज आहे चौदा फेब्रुवारी म्हणजेच व्हॅलेंटाईन डे. तर Meow Sswadatt फॅमिलीकडून तुम्हा सगळ्यांना हॅपी व्हॅलेंटाईन डे गाईज. तर आजचा व्हिडिओ खूप मजेशीर होणार आहे, कारण आज मी करणार आहे मम्मीवर प्रँक, बॉयफ्रेंडवाला प्रँक. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हा बोल.
जेवायला काय बनवली?
जे जेवायला बनवलं की पनीर भाकर.
मग मला जेवायचं आहे.
मग दुपारी जेवते की बारा नंतर.
नाही, मला जायचंय ना बाहेर, मग लवकर जेवते.
काय करायला लागली सर?
मग मेकअप करते मी.
मेकअप करते इथं?
हा मग हे काय, मग मेकअपचा बॉक्स तर आहे.
मग हे काय, हे हे काय चालू?
अगं मेकअप चालू होता ना, मग व्हिडिओ करते.
मेकअपचे व्हिडिओ काढती.
हा
मग हे कपडे कसलं?
काय छान आहे कपडे
कपडे छान आहे ग, छान वाटत नाही ग मला तर छान वाटत.
का? मग काय घालू?
दुसरं घाल.
बाहेर चालले म्हटलं की हे घालून जावं, लाल छान वाटत.
कुठं बाहेर चालली? कुठं बाहेर चालली?
अरे प्रचंड बोलवली ना,
का?
तिचं काम आहे काहीतरी. मम्मी काय सगळ्या गोष्टी का आणि ते विचारते.
मग विचार नको का?
विचार तसं नाही म्हणत आहे, तू बघ असं नाराज व्हायली का?
नाही, मग विचारू नको म्हणते ना डायरेक्ट.
<laughs> तसं नाही म्हणलं मी, पण ती बोलवली तर तिच्या कामासाठी चालली मी. जाऊ ना
काय करते बघ.
का?
का व्हिडिओ कॉल आहे काय कोणाचा?
व्हिडिओ कॉल नाही घेते असंच.
असंच
हो, मी आज छान दिसते ना म्हणून व्हिडिओ घ्यायला जाऊ ना मी.
कुठे जाणार?
हा
कोण आहे बरोबर?
अगे बोलले ना प्रचंड आहे म्हणून.
प्रचंडला मला कॉल लावून दे, मी बोलते.
का एवढा विश्वास नाही का मुलीवर?
नाही तसं नाही ग मा.
मम्मा मला थोडेसे पैसे हवे होते. हम्म
कशासाठी पाहिजे?
हवे होते, मैत्रिणीसोबत चालले तर थोडेसे पिक्चर पिक्चर बघायला जाणार होतो तर.
पिक्चर बघायला?
हा
चल मी पण येते पिक्चर बघायला.
अगं मम्मी <laughs> फॅमिलीचं पिक्चर नाहीये, थोडस रोमॅन्टिक मूवी आहे.
का आम्ही बघू नये का?
तसं नाही मम्मा, फॅमिली बघण्यासारखं नाही आहे, तुमच्यासोबत आम्ही बघू नाही शकत ते.
मग दुसरं आहे ते कसलं?
<laughs> ठीक आहे सांगते चल. आज valentine day,
Valentine
valentine day आहे आज.
Valentine day हे कसलं असतं?
असंच असतंय. मी बॉयफ्रेंडला भेटायला चालले.
गर्लफ्रेंड?
बॉयफ्रेंडला, मित्राला भेटायला चालले.
बॉयफ्रेंड म्हणजे ते म्हणजे काय समजत नाही मला.
मित्राला मित्राला भेटायला चालले.
मित्र,
आज व्हॅलेंटाईन डे, मला थोडेसे पैसे हवे होते.
मित्राला म्हणती, मैत्रिणीला म्हणती, मग खरं आहे तरी काय?
अगं मम्मी, व्हॅलेंटाईन डे असतं, मित्राला भेटायला जायचं असतं, फिरायचं असतं, पिक्चर बघायचं असतं,
का आजच का असतंय असं म्हणायचंय मला.
ते विशेष दिवस असतं.
मग ठीक आहे, मित्र आहे म्हणती, मग कोण आहे, कुठला आहे, काय आहे, कोणचं जातीचं आहे ते सांगायला पाहिजे ना.
हम्म. अरे मम्मी, ते जात बीत घेऊन काय करायचंय?
मग
बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड असतो ना.
बॉयफ्रेंड बायफ्रेंड बायफ्रेंड हे कसलं बॉयफ्रेंड?
कसला का असे ना, देणार आहेस की नाही पैसे?
नाही नाही, कुठं आहे, कुठलं आहे, कोण आहे आणि सगळं सांग मला. तसं नाही जाऊ देणार लोक चांगले.
मम्मा तसं सांगायचं नसतं मम्मा, तसं सगळं.
अगं हे का फोटो काढते का माझे?
हो, असंच पाहिजे होतं व्हिडिओ.
कुणाला दाखवणार आहे का?
<laughs> मजाक नाही मम्मी, मी बॉयफ्रेंडला भेटायला चालले मला.
अगं खरं सांग, मजाक नाही. मग कोण आहे तो सांग मला आधी, सांग मला.
ये भगवान क्या जुल्म है।
मम्मी आम्ही चालले आता, दे मला पैसे.
पप्पाला कॉल करते, थांब जरा, थांब. कुठे आहे मोबाईल तुझा? दे दे.
पप्पाला कशाला
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो।
नाही नाही, मी मी नाही हे हे काय म्हणतात ना, रिक्स काय म्हणतात ना, ते घेणार नाही.
रिस्क?
हा ते काय म्हणतात ना इंग्लिशमध्ये, नाही मी नाही घेणार.
रिस्क कशाला? आता मी मोठी आहे ना, मला समजतं ना.
अगं मोठी मोठे असलं, मोठे झालं असलं तर सांग की आम्हाला, सांग आम्हाला, सांग पप्पाला सांग, आम्ही येऊ, बघू, करू, तुझं लग्न करू, अजून काय?
हम्म हम्म काय करू? लग्न कशाला मम्मी? बॉयफ्रेंड काय लगेच लग्नच करायचं असतं या.
अगं तसलं बॉयफ्रेंड बिलफ्रेंड कसलं काय काय सांगायचं नाही मला. पोरगं कसलं आहे सांग, आम्ही बघू, तुझं लग्न करू. असं नाही फिरू देणार आहे मी तुला. हां कुठे आहे?
मम्मा काय मला
इकडं आण, मी इकडं आणते फोन, आण इकडं लावते मी, पप्पा लावते. माझा मोबाईल कुठे आहे?
तुझा फोन नाही लाव ना, माझ्या फोनच्या मागे काय लागले?
अगं कुठे आहे मग, कुठे आहे? मग दिशीना झालंय ना मला, कुठे आहे?
मम्मी थांब, लावू नको.
हॅलो,
मम्मी ठेव फोन.
काय म्हणते बघा, या इकडे, या घरात इकडे या तुम्ही.
मम्मी मम्मीने पप्पाला कॉल करून सांगितलं आहे गाईस, खूपच लफडा होणार आहे. ठीक आहे, खूपच डेंजर आहे गाईज माझी मम्मी. वाटलं होतं की मम्मी चिल असेल, पण तसं काहीच नाही आहे. खूपच डेंजर आहे. बघू आता पुढे काय होत आहे.
तुमचे पप्पा अजून कसे येते तर येतात का नाही अजून? कुठे ठेवली मोबाईल? कुठे ठेवली तू?
अगं मम्मी, पप्पा गेलेत बाहेर, सोड. का बोलायला चालली का? काय झालं, भेटले नाहीत?
नाही आलत ना मी.
रागाला आली? इकडं बघ.
नको जा,
अगं बघ ना मम्मी,
बोलू नको माझ्याशी.
काय झालं मम्मा? असलं असलं काय पाप केले मी?
काय करायचं कर जा जा.
अगं मम्मी, तुला वाटते का तुमच्या मर्जीशिवाय किंवा तुमच्या इच्छा विरुद्ध मी काय करणार आहे? बघ ना एकदा, बघ इकडं बघ ना.
खरंच का?
मम्मी, मी मजाक करत होते. आज व्हॅलेन्टाईन डे आहे ना, म्हटलं की मम्मीशी थोडंसं प्रँक करावं.
खर
आणि मग तुला एवढं समजलं नाही की मी व्हिडिओ काढतीये? तुला काय बोलले? तुमच्या पसंती
मी म्हणले, मी बोलले ना, मी बोलले हे काय घेते, हे काय करते म्हणून विचारायला लागले तुला.
तसं नाही, तुला एवढंच समजलं नाही की तुमच्या पसंतीने मी करून घेणार आहे किंवा तुमच्या शब्दापुढे मी जात नाही, हे तुला वाटलं नाही?
वाटलं असं.
मग
माझी शाणी पोर.
मग ठीक आहे मम्मी, गैरसमज नको करू. आज सॉरी तुला मी त्रास दिले.
हा ठीक आहे, ठीक आहे.
आज व्हॅलेन्टाईन डे आहे ना, तर म्हटलं की थोडंसं मजा करू मम्मीसोबत.
हा
तर हा प्रँक तुम्हाला कसा वाटला गाईज नक्की सांगा.
हम्म. हा हा.
<laughs> व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनेलला करा सांग.
हो माँ मेरी
गाईज, मम्मी झाली इमोशनल.
प्यारी माँ मम्मा.
Subscribe guys.